प्रत्येक ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतो आणि त्यातल्या त्यात आपल्या पंढरपूरला तर त्याचा खूप असा वेगळा आगळा त्या ठिकाणी पंढरपूरची शान म्हणून आज देखील के बी पी कॉलेज म्हणून सर ओळखलं जातं. कारण मीच नाही तर माझे वडील, आमच्या सगळी फॅमिली ही के बी पी कॉलेजमध्ये शिकली आणि आता पुढच्या पिढींना देखील ह्याच कॉलेजमध्ये शिकावं अशी इच्छा होणाऱ्या, म्हणजे तीन पिढ्यांना दुवा असणारं हे के बी पी कॉलेज आज या कॉलेजच्या माध्यमातून असंख्य विद्यार्थी जे अण्णांनी प्रेरित विचार केले, जसं आत्ता माने सरांनी पुन्हा एकदा सेवानिवृत्तीनंतर सुद्धा ह्या संस्थेशी आपलं जे कृतज्ञता आहे, देणं आहे, हे परत एकदा सिद्ध करून या संस्थेला एक वेगळा विचार देण्याचं काम नेहमीच असे सर्व शिक्षक, कारण कमवा व शिका ह्या योजनेतून कित्येक मुलं आज शिकून बाहेर पडतायत आणि याला देखील आपण आधार दिला पाहिजे. आज ट्रेड फेअरच्या वतीनं उद्या बऱ्याच त्या ठिकाणी कार्यक्रम आहेत. विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये आपल्याला अण्णांच्या जयंतीचा औचित्य साधून आपल्याला त्यांचे विचार ऐकायला यावे, त्यांच्या विचारातून आपल्याला प्रेरणा घेता यावी आणि त्यांनी घालून दिलेला वसा वारसा आपल्याला अखंडितपणे चालवता यावा, ह्यासाठी हा सगळा अट्टहास आहे. आणि या अट्टहासातून आपल्याला जे पुढच्या आयुष्याच्या शिदोरीला त्या ठिकाणी उपयोगी पडणारे विचार या माध्यमातून मेनकुदळे सर आणि मोरे सरांच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहेत. कारण आपल्या आयुष्यात स्ट्रगल काय असतं, संघर्ष हा जीवनाचा खऱ्या अर्थानं आपण जोपर्यंत संघर्ष करायला शिकत नाही तोपर्यंत आपल्याला यश आलेलं त्या यशाची किंमत कळत नाही आणि जेवढा संघर्ष मोठा तेवढं यश देखील मोठं असतं. आणि म्हणून आपल्याला संघर्ष करण्याची तयारी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी करता आली पाहिजे. ज्याच्या आयुष्यात संघर्ष नाही त्याची वाट कुठेतरी चुकली आहे का हा देखील प्रश्न नेहमी पडतो. आणि ज्याला दररोज दिवसाला संघर्ष बघायला मिळतो त्याची वाट खऱ्या अर्थानं योग्य दिशेने चालली असा आपल्याला थोर महापुरुषांनी सांगितलंय. आणि त्या वाटेवरती भविष्याची आपल्याला वाटचाल करून आपल्या या देशाचं आपण काहीतरी देणं लागतो. भविष्यात आता इथं बसलेले विद्यार्थी, बरेच विद्यार्थी नोकरीच्या शोधात आहेत, परंतु मी नेहमी सांगतो नोकरीच्या शोधात असण्यापेक्षा आता नोकरी देणारे बनलं पाहिजे आणि त्यासाठी पुढच्या काळामध्ये उद्योजक होता आलं पाहिजे. आज मुलांबरोबर मुली देखील उद्या ट्रेड फेअर आहे, आपण त्यातून काहीतरी शिकून घेतलं पाहिजे आणि उद्याच्या काळामध्ये आपल्याला नोकरी देणारं बनण्यासाठी आपल्याला आता पुढचा काळ बघावा लागणार आहे. कारण ए पी जे अब्दुल कलाम आपल्याला सांगायचे की ए पी जे अब्दुल कलाम म्हणायचे भारताला जर महासत्ता बनवायची असेल तर प्रत्येकाला एक जॉब क्रिएट करावं लागेल, एक नोकरी त्या ठिकाणी देता आली पाहिजे. मग त्या ठिकाणी आपल्याला जॉब आता देण्यासाठी आपल्याला उद्योजक होण्याशिवाय पर्याय नाही आणि आपल्या देशाला त्या ठिकाणी खूप मोठा आता संधी आहे. जगभरामध्ये आज आपल्याला जर बघितलं तर सर परवा आपला काही देशांशी करार झाला, त्या देशांशी करार काय म्हणून झाला तर आपल्या देशातली वीस लाख मुलं त्या ठिकाणी त्यांना आपण द्यायची आणि ती मुलं का द्यायची तर त्यांच्याकडे मनुष्यबळ नाही आणि मग आपल्यापेक्षा पाचपट पद्धतीच्या पगारी देऊन त्या ठिकाणी तिथं उद्योग सुरू करायचे. आज आपल्याकडे मनुष्यबळ आहे, परंतु आपली दिशा उद्योजकाच्या बाजूने नसल्यामुळं आपण कुठेतरी मागं पडतोय. तर भविष्यात आपल्याला उद्योजक होण्याच्या दृष्टीने दिशा घ्यावं लागणार आहे आणि भविष्याचा वेध, कारण साधे साधे सगळ्यांच्या समोर नोकरी हे सध्या सगळ्यात सोपा पर्याय आहे, परंतु सोपा पर्याय निवडण्यापेक्षा अवघड पर्याय निवडून आपण आपल्याबरोबर दुसऱ्याला देखील नोकरी देता आली पाहिजे, हा विचार भविष्य काळात आपल्याला घ्यावा लागणार आहे. अण्णांनी ज्यावेळेस संस्था सुरू केली त्यावेळेस त्यांनी जे वटवृक्ष होईल असं त्यांनी त्या काळात देखील विचार केला नसेल, एवढा आशिया खंडातला मोठा वटवृक्ष तयार झाला का तर त्याची त्या ठिकाणी सुरुवात त्या ठिकाणी केलेली होती. आणि आपल्याला देखील आपल्या आयुष्यात सुरुवात काहीतरी करावं लागेल, आपण सुरुवात कराल अशी मी या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. मला यायला उशीर झाला आणि त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि मी आपली सर्वांची माफी मागून पुढच्या कार्यक्रमासाठी मी आपल्याला रजा घेतो. मला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान दिला, आपल्यामध्ये सामील होण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्व स्टाफ आणि प्राचार्य सरांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.